गणपतीपुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण.
आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, मी अथर्व राठे औदुंबर प्रॉपर्टीमध्ये तुमचं स्वागत करतो. आज एक मित्रांनो तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन आलो आहे, ज्यांचं की छोटं स्वप्न आहे की बाबा आपलं Homestay किंवा आपल्याला कोणत्या तरी इन्व्हेस्टमेंटने आपल्याला बुवा चार पाच वर्षात चांगला रेव्हेन्यू भेटण्यासाठी ज्यांना कोणा इन्व्हेस्टमेंट वगैरे अशा पद्धतीची करायची असेल किंवा काय बांधकाम करायचं असेल, सेकंड होम करायचं असेल, तर त्यासाठी मी एक तुमच्यासाठी मित्रांनो एक प्रोजेक्ट घेऊन आलो आहे. प्लॉटिंगचा आपला हा प्रोजेक्ट आहे. या प्लॉटचं आपलं प्लॉटिंगचं नाव आहे मोरेश्वर सृष्टी म्हणून आपल्या या प्लॉटिंगचं नाव आहे. सुंदर असं आपल्याला प्लॉटिंगमध्ये केलेला हा प्लॉट आहे. या ठिकाणी शंभर टक्के तुमची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला चांगली रेव्हेन्यू मिळवून देणार आहे मित्रांनो. ती कशा पद्धतीची देणार आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये प्रति गुंठापासून आपल्याकडं NA Plots चालू आहेत. बघू शकताय सुंदर असं प्लॉटिंग केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो चला आधी व्हिडिओ पूर्ण पाहून घ्या, मग मी तुम्हाला या प्लॉटची सर्व माहिती सांगतो. चला मित्रांनो व्हिडिओ पाहून घेऊया.
गणपतीपुळ्याचं दर्शन कोकण, देवदेवतांचा महाल कोकण. लाल परीचा प्रवास कोकण, चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
हे आंबा काजू नारळी पोफळी, उडदाची पिठी अन सोल कढी, भाकरी कालवणाची चव लय न्यारी, कोकणाची बायू जेवणात भारी. कोकण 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 कोकण. विहिरीच्या पाण्याची चव निराळी,
शांती आनंदाची नदीच ग्वाही,
सारवलेला खडा मातीतले खेळ,
अशी गर्द छाया कुठेच नाही.
कोकणाचा सागर प्रेमाचा डोंगर, मायेचा सागर प्रेमाचा डोंगर,
भक्तीची ओंजळ आहे कोकण.
सणांचा कोकण प्रथांचा कोकण, मुकुट मालवणीचा आहे कोकण. कोकण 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 कोकण.
तर मित्रांनो, आपला हा हे प्लॉटिंग निवेंडी गावामध्ये गणपतीपुळ्यामध्ये आहे. गणपतीपुळे मंदिरापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती हे निवेंडी गाव आहे. हायवेसुद्धा आपल्या प्लॉटिंगच्या म्हणजे जवळच आहे. हायवेच्या म्हणजे एक पा एक शंभर दोनशे मीटर आतमध्ये हे आपलं प्लॉटिंग आहे. पूर्ण बघू शकता एक त्रेपन्न प्लॉट आपल्या प्लॉटिंगमध्ये आहेत. दोन गुंठ्यापासून आपल्याकडे तीन गुंठ्यापर्यंत हे आपलं प्लॉटिंग आहे आणि सुंदर अशा लोकेशनला हे प्लॉटिंग आहे मित्रांनो. बघू शकता, सुंदर अशी हवा खेळते असणारे प्लॉटिंग आहे. समोर आजूबाजूला घरं वस्तीसुद्धा ह्या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. आणि ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करण्याचे तुमचे खूप सारे फायदे आहेत. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात इथे आलात प्लॉटिंगवरती की तुम्हाला प्रत्येक सर्व आपले जे फायदे आहेत तुमचे ते सर्व आम्ही तुम्हाला समजावून देऊ. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सर्व गोष्टी या ठिकाणी अवेलेबल मिळणार आहेत. म्हणजेच की लाईट, रस्ता, पाणी सर्व गोष्टी तुम्हाला इथे अवेलेबल मिळणार आहेत मित्रांनो. सुंदर असा प्लॉटिंग आहे, बघू शकताय. आपल्या ह्या प्लॉटिंगमध्ये पूर्ण स्ट्रीट लाईट बसवलेले आहे. हे लाईनसुद्धा वळलेले आहे, बघू शकता मित्रांनो. लाईटीचे काम टोटली झालेलं आहे. नऊ मीटरचा सोलिंग रोड असणार आहे. गटारासुद्धा आपल्या प्लॉटिंगला काढलेले आहेत. पूर्ण कलेक्टर एन ए हे आपलं प्लॉटिंग आहे. पूर्ण सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशे प्रत्येकाचे, यामध्ये कोणत्याही डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला हे करणार नाही. आणि वेगाने विकसित होत असलेल्या परिसरामध्ये आपला प्लॉट हवाच, तेही आपल्या बजेटमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आम्ही हा प्लॉट तुमच्या बजेटमध्ये देणार आहे आणि सुंदर असा लोकेशनला हा आपली प्रॉपर्टी आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये प्रति गुंठ्यापासून चार लाख रुपये गुंठ्यापर्यंत आपल्या ह्या प्लॉटिंगची रेंज असणार आहे. या ठिकाणी प्रत्येक प्लॉटला सेपरेट सातबारा, परत एन आपण हे ओपन स्पेससुद्धा ह्या ठिकाणी ठेवलेलं आहे. मंदिर किंवा तुमचं काय एनिमिटीज बांधण्यासाठी आपण हे आपलं हे ठेवलेलं आहे. आणि बँक अप्रुव्हल प्रोजेक्ट आपला हा असणार आहे आजचा. आणि प्रॉपर्टी अगेन्स्ट लोनसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे होम लोन वगैरे जर तुम्हाला करायचं असेल तर त्या पद्धतीनं पण तुम्ही करू शकता. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला दोन गुंठ्यापासून तीन गुंठ्यापर्यंत प्रॉपर्टीज आपल्या इथे उपलब्ध असणार आहे. दोन लाख पन्नास हजार रुपये प्रति गुंठा ते चार लाख रुपये प्रति गुंठा ह्या रेटमध्ये आपल्याकडे ह्या प्रॉपर्टीज अवेलेबल असणार आहेत. लाईटीचं काम बघू शकता झालेलं आहे. आता या दोन तीन दिवसात इथे लाईट, स्ट्रीट लाईट वगैरे सगळी बसवून क्लिअर होऊन जाईल.
रस्तासुद्धा नऊ मीटरचा अंतर्गत रस्ता आहे, सोलिंग रस्ता आहे पूर्ण टोटल. गटारांचं कामसुद्धा केलेलं आहे. पूर्ण आपल्या प्लॉटिंगला चिराचं कंपाऊंड घातलेलं आहे. पूर्ण हे आपलं एकशे नव्वद गुंठ्याचा हा पूर्ण एकदम प्लॉट आहे. सुंदर अशा लोकेशनला हे प्रॉपर्टी आहे, बघू शकता मित्रांनो. आणि आपल्या ह्या ठिकाणी आता हे आता समोर तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी रत्नागिरीमध्ये होणारा मेगा मँगोचा मेगा पॉ म्हणजे पार्क होणार आहे. इथे मँगो पार्क होणार आहे रत्नागिरीमध्ये. तिथे निवेंडी गावाच्या तुम्ही आता ह्या स्क्रीनवरती तुम्हाला मी ह्या पेपर नोटीसचा आपला हे आहे त्याचं मी तुम्हाला जाहिरातीचा हे दाखवलेलं आहे, ते पूर्ण वाचू शकताय. थोडं पॉज करा आणि पूर्ण वाचून घ्या. निवेंडीमध्ये चारशे कोटीच्या निधीची मागणी केलेली आहे, त्यामध्ये चाळीस हजारहून अधिक रोजगार इथे उपलब्ध होणार आहेत. आपल्या ह्या प्लॉटिंगच्या समोरच ती पूर्ण जागा आहे, ज्या ठिकाणी एम I D C आणि ह्या ठिकाणी जे मँगो पार्क जो बनणार आहे तो ह्या समोरच आपल्या प्लॉटचा आहे. आणि पुढील पाच वर्षात रत्नागिरीचा शंभर टक्के कायापालट मित्रांनो होणार आहे. आणि त्यावेळेला ह्या ठिकाणचे रेट असतील ते तुमचे म्हणजे गगनाला भिडलेले असतील त्यावेळेचे रेट. सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे. जवळजवळ दोनशे पाच हेक्टर जागा गव्हर्नमेंटने तिथं आपल्या ह्या जो मँगो पार्क जो बनणार आहे त्यासाठी घेतलेली आहे. आणि आपल्या ह्या गावाचं नावसुद्धा त्यामध्ये आहे आणि आपल्या प्रॉपर्टीच्या समोरच ते मँगो पार्कसुद्धा बनणार आहे. त्यामुळे ही तुमच्यासाठी मित्रांनो सुवर्ण संधी आहे. आत्ताच आपले हे प्लॉट बुकिंग करा आणि आपल्या ह्या प्रॉपर्टीचे मालक व्हा व ह्या ठिकाणी तुम्ही Homestay किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे बिझनेस तुम्हाला करायचे असतील तर शंभर टक्के तुम्ही करू शकताय. कारण की आपली प्रॉपर्टी बघू शकता रोडपासून जवळ आहे, आपल्या गणपती देवळापासून जवळ आहे, बीचपासून जवळ आहे. म्हणजेच की तुम्हाला जर साईड इन्कम जर करायचं असेल तरी पण तुम्ही शंभर टक्के करू शकता मित्रांनो. गणपतीपुळे गणेश मंदिरापासून फक्त पाच ते सहा किलोमीटर आपल्या बीच वगैरे सर्व तिथून, आणि नियोजित प्राणी संग्रहालय तिथून एक सात आठ किलोमीटर आठ किलोमीटर अंतरावरती आहे. महाग म्हणजे आपला सागरी महामार्गसुद्धा एकदम जवळ आहे. नियोजित एम I D C तिथून आपल्या म्हणजे आपल्या समोरच होत आहे, तुम्हाला माहितीच आहे. जयगड जेटी वीस किलोमीटर अंतरावरती आहे. मार्लेश्वर महादेवाचं मंदिर सत्तर किलोमीटर आहे. पावस एक्केचाळीस किलोमीटर, पुणे तीनशे तीस, मुंबई तीनशे चाळीस, कोल्हापूर दीडशे आणि सांगली एकशे पंच्याण्णव. बेस्ट असा लोकेशनला प्रॉपर्टी आहे. निवेंडी गावामध्ये आपली ही पूर्ण प्लॉटिंग झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला दोन गुंठ्यापासून ते तीन गुंठ्यापर्यंत प्रॉपर्टीज मिळणार आहेत. या ठिकाणी मित्रांनो भले तुम्ही इथं हे करू नका, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून सुद्धा ही जर तुम्ही प्रॉपर्टी घेतला तर तुमचे पैसे डबल डबल होण्याचे चान्सेस आहेत. त्यामुळं मित्रांनो या ठिकाणी नक्कीच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकताय आणि पूर्ण खात्रीशीर व्यवहार होणार आहे. प्रत्येक प्लॉटला आपण हे केलेलं आहे. टोटल आपले सातबारे वगैरे सगळे सेपरेट आहेत. दोन लाख पन्नास हजार ते चार लाख गुंठा आपल्या ह्या प्लॉटिंगमध्ये रेट आहेत ह्या प्लॉटिंगचे. सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे, बघू शकताय. आता ड्रोनच्या माध्यमात सुद्धा तुम्ही हे बघू शकता आपलं कशा पद्धतीचं प्लॉटिंग आहे. पूर्ण लाईटीचं काम झालेलं आहे. ट्रान्सफॉर्मर डीपी आपल्या प्लॉटिंगसाठी स्पेशली घेतलेला आहे आपण आणि टोटल आपलं एकदम केलेलं आहे पूर्ण काम. या ठिकाणी तुम्हाला पाण्यासाठी विहीरसुद्धा, जो आपण ओपन स्पेस आहे त्यामध्ये विहीरसुद्धा आपण करणार आहे पाण्यासाठी. त्यामुळं जर का तुम्हाला पाणी पाहिजे असेल तरी पण मिळून जाणार आहे आणि ग्रामपंचायतीचं पाण्याची सुद्धा सुविधा इथे उपलब्ध होईल. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इथे टेन्शन नाही आहे. प्लॉट घेतलात, रस्ता, लाईट, पाणी सर्व काही इथे अवेलेबल आहे तुम्हाला.
पूर्ण प्रॉपर्टी एकदम जबरदस्त अशा लोकेशनला प्रॉपर्टी आहे. समोर तुम्ही बघू शकता हायवेसुद्धा आपला जो गणपतीपुळा चाफे हायवे आहे तो समोर तुम्हाला दिसतच आहे. एकदम हाकेच्या अंतरावरती सर्व काही इथं मित्रांनो आहे. मार्केट म्हणा किंवा काय अन्य गोष्टी तुम्हाला पाहिजे असेल त्यासुद्धा हाकेच्या अंतरावरती आहेत. या ठिकाणी मित्रांनो आता बघू शकता समोर असे बंगलेसुद्धा झालेले आहेत. आपल्या आपल्या प्लॉट बाजूच्या प्लॉटिंगमध्ये बंगले वगैरे सुद्धा बांधलेले आहेत. त्यामुळे वाडी वस्तीमध्ये असलेले हे पूर्ण प्लॉटिंग आहे मित्रांनो. तर सुंदर अशा लोकेशनला हे प्लॉटिंग आहे मित्रांनो. नक्कीच तुम्ही या प्लॉटिंगला व्हिजिट करा, या प्लॉटिंगची पूर्ण माहिती घ्या आणि नक्कीच हे आपली प्रॉपर्टी परचेस करा. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनचं चिन्ह ऑन करा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जातील. आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा, व्हॉट्सअपच्या ग्रुपलासुद्धा जॉईन व्हा, जेणेकरून सर्व अपडेट्स तुम्हाला व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवरती ग्रुपवरती मिळून जाईल. आणि मित्रांनो आपल्या ह्या प्लॉटिंगचे तुम्हाला जर अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मेसेज करा. अन्यथा ह्या व्हिडिओची तुम्ही लिंक आपल्याला फॉरवर्ड करा, त्या व्हॉट्सअपला तुम्हाला सर्व माहिती पाठवण्यात येईल. तर मित्रांनो हे व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
कोकण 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 कोकण. जीवा भावाची नाती कोकण, आपुलकीचा प्रवाह कोकण.